या वर्षी तर झेंडा मीच फडकवणार आहे, कारण या पूर्ण गावातला राजबिंडा पुरुष आणि देखना पुरुष मीच आहे. काही करा भो, दगड्याचा नाद कोणच नाही करायचा गावात. मी झोकणार नाही साला.
मांग होय दगडूदा, मांग.
काय म्हणला धोंड्या, घालू का लात? मपला नाद करतो का तू मपला?
दगडूदा तू काही म्हण, पण या गावात सगळ्यात समजदार मी आहे आणि झेंडा मीच फडकवणार आहे. तू लक्षात घे एवढं.
काय तिकडं मोकळा. ए दगडूदा धोंडूदा, वा बाजून, झेंडा मी फडकवणार आहे आज.
काय दगडूदा काय म्हणते?
जा बाळा शंकरपाळ्या डोंगरदुने करून. थांबा बाबला, मायलाच नाव सांगतो तुमचं. धोंड्या बापा याची मायला करावे रे.
जाऊ दे जाऊ दे दगडूदा, ते विषय सोडून दे.
आपणच दोघं झेंडा फडकू कोणी यायच्या आंधी.
ए बाबा हो, मला फडकवू देता का रे झेंडा?
अ बापू, किती दिवस तुम्ही झेंडे फडकवता? तेव्हा तर गावातल्या तरण्या भांड पोरायला पुढे होऊ दे जा बापू.
चला वा घरी, वा घरी.
पटकीचेच चाले.
धोंड्या चाल आता, मथारा गेला, झेंडा फडकवून घेऊ.
चाल दगडूदा, चाल लवकर.
ए दगड्या धोंड्या.
ए धोंड्या, अरे कोण आलं रे बाबा आता?
काय माहिती दगडूदा, मैच फाटायली बाबा, कोण आहे मागे?
याच्यात भंगार फॅन्ड्री, अरे किडनीचा अटॅक येत होता ना माया.
अरे माकडा, मुतलो असतो ना मी चड्डी पळ घरी. अरे दगडूदा काय माणूस आहे रे ते, मी चड्डी टाकलो असतो रे आता.
मी पण लय भिलो धोंड्या, पण गावात कोणाला सांगू नको रे बापा.
तू पण नको सांगू.
चाल बापा, झेंडा फडकवून घेऊ लवकर.
हो चाल बापा.
ए धोंड्या, आम्ही फडकवणार आहे झेंडा.
ए दगडूदा कोण आहे रे?
अरे बाबा, हे फॅन्ड्री पुन्हा आला वापस.
काय दुखायला रे बाबा तुपलं, काऊन तू असा करायला?
नाद नको करू धोंड्या, आम्हाला फडकवायचा झेंडा.
चालला का घरी लवकर? आता इथं राडा होणार.
ए काऊन भांडायले रे पोरो? अरे काय लावलं हे? आज पंधरा ऑगस्ट आहे, राडा नको, आदर पाहिजे.
काय नाही साहेब, आमच्या प्रेमाच्याच गप्पा चालू होत्या.
चला पोरो, आपण सगळे ध्वजारोहण करू.
चला चला.
हो साहेब, नक्की.
भारत माता की जय.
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 आपला हसापणमराठीत चॅनल सबस्क्राईब करा बरे.
लाईकचं बटन दाबून घंटीचं बटन पण दाबा, नाहीतर रात्री गुदगुल्या करायला धोंड्याला पाठवतो तुमच्या घरी. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ. जय महाराष्ट्र.